ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेची पहिली यादी जाहीर होऊन आठवड्यापेक्षा अधिक काळ उलटून गेलाय. मात्र असं असलं तरी शिवसेनेचे मुख्य नेता तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे, जे कल्याण लोकसभेतून खासदार आहेत, त्यांची उमेदवारी अद्यापही जाहीर झालेली नाहीये. त्यांच्या उमेदवारीला भाजपातून विरोध असल्याची चर्चा आहे. त्याचाच परिणाम आज उल्हासनगरमध्ये पाहण्यास मिळाला. आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरमध्ये Temple Run करत देवदर्शन घेतलंय. आज सकाळी उल्हासनगरमध्ये दाखल झालेल्या श्रीकांत शिंदे यांनी पहिले स्वामी शांती प्रकाश आश्रमात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर साई वसंत शहा दरबारमध्ये हजेरी लावली. यावेळी साई कालीराम हे गैरहजर असल्यामुळे साई ओमीराम यांची भेट घेतली. त्यानंतर थेट तानाजीनगर येथील गुरुद्वारा साहेब येथे भेट घेत दर्शन घेतलं. तेथून निघून बाजूलाच असलेल्या कुर्ला कॅम्प चौकातील कालीमाता मंदिर येथे जाऊन दर्शन घेतलं. तेथून हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेत लवकरच मला तिकीट भेटू दे अशी प्रार्थना केली. उर्वरित दिवसांमध्ये खासदार श्रीकांत शिंदे हे चंद्रमणी बुद्ध विहार, स्वामी अय्यप्पा मंदिर, गुरु संगत दरबार, थायरा सिंग दरबार आदी ठिकाणी भेट देणार आहेत. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.